नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या current mitra या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आज आहे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आजचे जे काय महत्त्वाचे Current Affairs प्रश्न आहेत आपण त्या या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून शेअरसुद्धा करू शकता. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला, जागतिक तापमान वाढीवर ताज्या अहवालानुसार कोणता देश सर्वाधिक प्रदूषण करतो? सर्वाधिक प्रदूषण करणारा देश कोणता असा विचारलेला आहे. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चीन हा जागतिक पातळीवर सर्वाधिक प्रदूषण करणारा देश हा ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक दोन, नुकताच प्रसिद्ध झालेल्या गगनयान मिशनचे नेतृत्व कोणी केलेलं आहे? गगनयान मिशनचं नेतृत्व कोणी केलेलं आहे? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, आपला भारताचं इस्रो. इस्रोने गगनयानचं नेतृत्व केलेलं आहे. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या राज्याने ग्रीन एनर्जी फंडची सुरुवात केलेली आहे? काय ग्रीन एनर्जी फंड ची सुरुवात केलेली आहे? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, गुजरातने ग्रीन एनर्जी फंडची सुरुवात केलेली आहे. त्याच्याबद्दल महत्त्वाचे पॉईंट, ग्रीन हायड्रोजन आणि त्याच्या डेरी डेरिव्हेटिव्हचे उत्पादन, वापर आणि निर्यात यासाठी भारताला ग्लोबल हब बनवणे. ऑप्शन क्रमांक दोन आहे, हे स्वच्छ ऊर्जेवर आत्मनिर्भर होण्याच्या भारताच्या उद्दिष्टात योगदान देईल आणि जागतिक स्वच्छ ऊर्जा संक्रमणासाठी प्रेरणा म्हणून काम करेल. त्याच्यामध्ये अजून एक पॉईंट आहे, या मिशनमुळे अर्थव्यवस्थेचे महत्त्वपूर्ण डिकार्बोनायझेशन होईल, जीवाश्म इंधन आयातीवरील अवलंबित्व कमी होईल आणि भारताला ग्रीन हायड्रोजनमध्ये तंत्रज्ञान आणि बाजारपेठेचे नेतृत्व स्वीकारण्यास सक्षम होईल. प्रश्न क्रमांक चार, फिफा विश्वचषक दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? फिफा विश्वचषक दोन हजार चोवीस, त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, अर्जेंटिनाने फिफा विश्वचषक दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावलेलं आहे. त्याच्याबद्दल महत्त्वाचे पॉईंट, इंटर मियामीचा कर्णधार लिओनेल मेस्सी ज्याने गेल्या वर्षी हा पुरस्कार जिंकलेला होता. सदतीस वर्षीय मेस्सीने दोन हजार चोवीस मध्ये कोपा अमेरिका स्पर्धेत अर्जेंटिनाचे नेतृत्व केले आणि त्यांना विजेतेपद मिळवून दिलेले आहे. प्रश्न क्रमांक पाच, जागतिक हिंदी परिषदेचे दोन हजार चोवीस साली आयोजन कुठे झालेलं आहे? कोणती जागतिक हिंदी परिषद कुठे झालेली आहे? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, इंदोरमध्ये जागतिक हिंदी परिषदेचं आयोजन झालेलं आहे. त्याच्याबद्दल महत्त्वाचा पॉईंट आहे, जागतिक हिंदी परिषदेची पहिली परिषद जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये नागपूर महाराष्ट्रामध्ये झालेली होती. त्याच्यामध्ये जागतिक हिंदी परिषदेत हिंदी भाषेच्या आधुनिक मानक हिंदी रजिस्टर साजरे केले जातं. या परिषदेत अनेक हिंदी विद्वान लेखक आणि जगातील विविध भागातील विजेते सहभागी सुद्धा होतात. जागतिक हिंदी परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त दहा जानेवारी हा दिवस जगभरात हिंदी दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक समोरचा प्रश्न क्रमांक सहा, युरोपीय युनियनने कोणत्या देशाशी नव्या व्यापार करारावर स्वाक्षरी केलेली आहे? युरोपीय युनियनने कोणत्या देशासोबत नवीन व्यापारासाठी करार केलेला आहे? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, भारताने याच्या करारावर सही केलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा, भारताने नुकताच कोणता नवीन लष्करी व्यायाम सुरू केलेला आहे? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, गरुड शक्ती. गरुड शक्ती हे भारताने नवीन लष्करी व्यायाम सुरू केलेला आहे. प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने दोन हजार चोवीस साली वन डे क्रिकेटमधून निवृत्ती घेतली? कोणत्या वन डे क्रिकेटमधून? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, रोहित शर्माने वन डे क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. त्याच्याबद्दल महत्त्वाचा पॉईंट आहे, दोन हजार चोवीस मध्ये निवृत्ती घेतलेली इतर काही भारतीय क्रिकेटपटूंची आपण माहिती बघू. त्याच्यामध्ये रवींद्र जडेजा, रविचंद्र अश्विन, विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. प्रश्न क्रमांक नऊ, सध्या चर्चेत असलेली हायड्रोजन मिशन योजना कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? हायड्रोजन मिशन योजना, त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, ऊर्जा मंत्रालयाशी संबंधित आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा पॉईंट आहे, नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशन, ज्याचे उद्दिष्ट स्वच्छ ऊर्जा स्रोत म्हणून ग्रीन हायड्रोजनच्या उपाययोजनेला गती देण्यासाठी आहे. प्रश्न क्रमांक दहा, प्रश्न क्रमांक दहा आहे, जगातील सर्वात लांब पादचारी पूल कोणता पादचारी पूल कोणत्या देशात बांधण्यात आला आहे? देशातील जगातील सर्वात लांब पादचारी पूल, त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, स्वित्झर्लंडमध्ये जगातील सर्वात लांब पादचारी पूल बांधलेला आहे. समोरचा प्रश्न क्रमांक अकरा, नुकत्याच झालेल्या हवामान बदल परिषदेचे आयोजन कोणत्या शहरात झालेलं आहे? कोणतं हवामान बदल परिषद? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, दुबईमध्ये हवामान बदल परिषदेची बैठक झालेली आहे. प्रश्न क्रमांक बारा, राष्ट्रीय विज्ञान दिवस भारतात कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय विज्ञान दिवस सगळ्यालाच माहित असणारे ऑप्शन क्रमांक ए अठ्ठावीस फेब्रुवारी हा जागतिक किंवा राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तेरा, कोणत्या भारतीय शहराला दोन हजार चोवीस मध्ये जी ट्वेंटी ग्लोबल हब म्हणून घोषित केलेलं आहे? कोणतं जी ट्वेंटी ग्लोबल हब म्हणून घोषित केलेलं आहे? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, बेंगळुरूला भारतीय शहर हे शहर असणार आहे ज्याला जी ट्वेंटी ग्लोबल हब म्हणून घोषित केलेलं आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भारतीय रेल्वेने कोणता नवीन सेमी हायस्पीड प्रकल्प सुरू केलेला आहे? रेल्वेने कोणता सेमी हायस्पीड प्रकल्प सुरू केलेला आहे? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, वंदे भारत हा प्रकल्प सुरू केलेला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, भारताचा कोणता शहर स्मार्ट सिटी अवॉर्ड दोन हजार चोवीस मध्ये विजेता ठरलेला आहे? कोणता स्मार्ट सिटी अवॉर्ड दोन हजार चोवीस? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, इंदोर हा स्मार्ट सिटी अवॉर्डने विजेता ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक सोळा, नुकताच जाहीर झालेला साहित्याचा नोबेल पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? कोणता साहित्याचा नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, हान कांग. हान कांगने साहित्याचा नोबेल पुरस्कार जिंकलेला आहे. त्याच्याबद्दल महत्त्वाचा पॉईंट आहे, दोन हजार चोवीस हा साहित्यातील नोबेल पारितोषिक दक्षिण कोरियन लेखिका हान कांग, कोणची हान कांग यांचा जन्म एकोणीसशे सत्तर मध्ये झाला. त्यांना तिच्या तीव्र काव्यात्मक उद्यानासाठी देण्यात आलेला, जो हा ऐतिहासिक आघातांना तोंड देतो आणि मानवी जीवनाची नाजूकता उघड करतो. हा स्वीडनमधील स्टॉकहोम येथील स्वीडन अकादमीने दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी याची घोषणा केलेली होती आणि दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्रश्न क्रमांक सतरा, भारतीय अंतराळ क्षेत्रात नवीन सुरुवात झालेल्या खाजगी कंपनीचे नाव काय आहे? खाजगी कंपनीचं नाव काय आहे? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, अग्निकुल. अग्निकुल ही खाजगी क्षेत्रातील अंतराळ कंपनी आहे. प्रश्न क्रमांक अठरा, कॉप ट्वेंटी एटच्या अध्यक्षतेसाठी कोणत्या देशाची निवड झालेली आहे? कोणची? टॉप ट्वेंटी एट. त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, यू ए ची निवड झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारत सरकारने कोणत्या योजनेअंतर्गत नवीन डिजिटल ग्राम योजना सुरू केलेली आहे? कोणती? डिजिटल ग्राम योजना. त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, डिजिटल इंडिया. डिजिटल इंडियामार्फत डिजिटल ग्राम ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल महत्त्वाचा पॉईंट आहे, डिजिटल ग्राम म्हणजे ग्रामपंचायती ग्रामपंचायतीचा कारभार डिजिटल पद्धतीने करणे. हा महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील घोडपेठ, कोणची घोडपेठ ही देशातील पहिली डिजिटल गाव ठरलेलं आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात अशा पद्धतीचे एक डिजिटल ग्राम तयार करणे हा या योजनेचा उद्देश आहे. ग्रामपंचायतीचा कारभार डिजिटल पद्धतीने करण्यासाठी क्यू आर कोड स्कॅन करून कर भरण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक शेवटचा वीस नंबर, आंतरराष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये बॅडमिंटनमध्ये विजेतेपद कोण ठरलेलं आहे? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक C, P V Sindhu. P V Sindhu ही विजेती ठरलेली आहे. तर मित्रांनो, हे होते आपले तीस डिसेंबरचे महत्त्वाचे Current Affairs प्रश्न. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.